ती चाटायला दिला ह्याच्यात द्यायला म्हटलं चा खाते तर खाऊ दे ना पावडर. चाटला चाटला मग त्यांनी देते हिने ह्याच्यात द्यायला आणि म्हटलं तिला वाटीत देते बोटा बोटा चुपेल. तिने काय केलं सगळी वतला आणि नाही ए, ए, सगळी चिपकली नाही का तिच्या घशाला.
हाय गाईस, तर आता आम्ही जात आहोत आत्याकडे बाबूला बघायला, बारक्याला. तर आता आम्ही निघतोय. मम्मी तयार होते बघा, हे बघा मम्मी तयार होते.
केस बाहेर इथं पाडलीस
ही केस सगळी इथे बघा पाडून ठेवला नाही सगळी केस.
बाहेर विसरून आली.
सांगते मम्मी बाहेर विंचर ऐकतच नाही. आता निघालेलो आहोत, रिक्षात बसलोय, अजून आमच्या इथेच आहोत. आता अशी आता बस आपली रिक्षा आली, तर आता आम्ही निघालो. आता डायरेक्ट पोचल्यावर भेटूया आपण. बघा आम्ही आलेलो आहोत आत्याच्या घरी. बाबू झोपलाय, तो आम्ही आल्यावर झोपला आणि आता उठत पण नाही.
ही आमची दीदी दीदी आहे का?
ए हिला तुम्ही ओळखतच असाल, हळदीचे बसून लग्नाचे सगळे आहेत.
लग्नाचे हो,
बाय आतू, बाय ताई. कुठे चेहरा नाही दिसत. Bye bye. आता आता आम्ही निघालो. भीती वाटते शिडीवरून उतरायला मेन म्हणजे. आता आम्ही आलेलो आहोत कांदिवली स्टेशनला. अजून आपली गाडी आलेली नाही आहे आणि त्यात पाऊस पण खूप जोरात आहे.
The next day.
Good morning guys, मम्मीने केलेली आहे साबुदाणा खिचडी. आज उपास तर नाही, पण पहिलाच दिवस, पहिला सोमवार आपला नवरात्रीचा. मम्मी आज बनवते काय अप्पे उपासाचे.
उपासाचे
हे शाबू तांदूळ आणि रवा आहे. त्याला शाबू तांदूळ भाजून घ्यायचे.
बारीक गॅसवर बारीक गॅसवर बोल.
हाय, असं काय केला बाबू तू मगाशी? काय केलंस? कसं घाबरवलंस माऊला? माऊला कसं घाबरवलंस? डुशुम डुशुम कर, डुशुम डुचुम. हे बघ असं असं शी काय खाते ही? पिस्ता पण ती बाहेर काढून टाकते.
तू सांग ना माऊला मी पिस्ता खाल्ला.
हा पाऊचाला पण छत्री नाही आहे.
भाजले
साबुदाण्याला चांगले भाजून घ्या,
बारीक गॅसवर,
हात दुखेपर्यंत.
आत दुखेपर्यंत नाही, भाजून पंधरा मिनिटं लागतात भाजायला.
रवा पण एकदम असा खरबूज खरबूज बांधून घ्या. पोरीला दूध नाही येणार. थोडासा नाही आणला, थोडासा पाहिजे होता.
काय केलं?
अगं हिने दूध पावडर हिला बघ कुठं दिली ती चाटायला दिला ह्याच्यात द्यायला म्हटलं चा खाते तर खाऊ दे ना दूध पावडर. चाटला चाटला मग त्यांनी देते हिने ह्याच्यात द्यायला म्हटलं तिला वाटीत देऊन बोटा बोटा चुकेल. हिने काय केलं सगळी वतला आणि नाणी ए ए सगळी चिपकली ना का तिच्या घशाला.
तुझा प्यारू मला आवडतो. ते शेंगदाणे.
हम्म.
आमच्या अंशूची मस्ती ना जाम आहे जाम.
लय डांबीच आहे.
काय खाल्ला मग?
मी म्हटलं आज मी घरात बनवलं खिमाट बिमाट म्हणजे
हे बघा हे.
हा, गरगरीत.
ज- शाब याचे
सोनू तुझी छत्री दाखव.
बासमतीचं चांगलं हे करकरीत बाबून खाल्लं, मग त्या पोरीनं अजिबात खाल्लं नाही.
छत्री छत्री दाख.
मग हिला बोलली चपाती.
पळाला चला आता टाकते. याची पावडर करून घेणार ना.
हम्म.
पावडर केलं मम्मीने, आता रव्याची पावडर करते.
डाळ भातच बनवणार सोनं.
यात मिरच्या काप दोन.
शेंगदाण्याचा कूट करून घेतला.
दोन.
अशीच टाक ना, टाक सगळी.
एवढं जास्त नको, एवढं थोडा सोडा टाकायचा, थोडं मीठ,
सिंदा मीठ,
एवढं
पाणी नाही टाकणार.
टाकायचं. मग साखर टाकू, लिंबू टाकू जरा,
अर्धा लिंबू हा, एक लिंबू नाही टाकणार मम्मी, अर्धा लिंबू. ही साखर, आंबट गोड तिखट, घट्ट वगैरे झालं.
एक चमचा.
आमचं आप्यांचं भांडं खूप जुनं आहे, घ्यायचं आहे नवीन. झालेलं आहे पीठ मस्त असं फुगलेलं आहे.
बारीक.
हे का आपले झालेले आहेत अप्पे. हे बघा, मम्मीने ड्रायफ्रूटचे लाडू बनवले आणि हे आपले असे अप्पे झालेले आहेत मस्तपैकी. खायला पण खूप टेस्टी. मी खाऊन झाली आहे आणि तो बारकुसा ठेवलाय. मम्मी खा.
टेस्ट मस्त आले.
तूच केलेस.
हम्म. पहिल्यांदा गेले.
चांगले झाले.
हम्म.
तुम्ही पण करा.
उद्या तिकडे आपण उद्या तिकडे व्हिडिओ बनवूया Teju.
खोटं खोटं नको बोलू, खरं बोल. हसतेच बघ किती.
सुंदर तर सुंदर तर पोरी असतात ना.
छान आहे.
टेस्ट कशी झाली?
छान आहे, छान आहे.
काय सांगू तुला?
Botodi, botondo, botondi, botida, botida,
गाणं चालू आहे.
ते आता गरब्याचं गाणं चालू झालं ते.
dida, botondo, botado, manondo,
विणताय ना तो.
काय मस्त गाणं बोलतो का?
patara, botidi,
काय आहे गाणं पण?
लय मतांदो बाजू तिथे बसतो आणि गणपती सारखा बसतो तिथे आणि म्हणतो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
boti, boti,
तिथे खाली उतरायचं नाही.
सोनू बोल बोल, तू गाणं बोल.
botida, botadida, tabadida, kotadida, manondida, kotadida, appadida, kotadida, andadida, patana,
काय पण बोललो त्यालाच माहित. बाबा, साईबाबा मंदिरामध्ये म- देवी कुठं आणली आहे?
मग काय देवी आली आतमध्ये.
papadia, tutu, daiga,
नाही देवी. Saibaba आहे. नाही, साईबाबा कुठं आहे?
देवी आहे तिथे.
साईबाबा दिसते मला.
todi,
आहे देवी पण आहे,
आम्ही अजून नाही बघितलं काय. काय तुम्हाला दिसतं?
kotopi,
देवी पण आहे.
साईबाबा दिसते मला.
diro.
Mummy आता तोरण बनवते, अर्ध विणून झालंय. मम्मी असं कर ना सरळ. मस्त डिझाईन आहे. एक अजून बनवला नाही मस्तपैकी,
दरवाजा लावलेला आहे.
तो दरवाजाला लावलाय. हे गावच्या घराला करते मम्मी. हा एक बनवला, तो बाईनी मधला खेचला, पण हा पण भारी वाटत होता.